मित्रांनो, गावाकडचं जीवन मराठी ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, मी आलतो इकडं आपल्या जुन्या घराकडं. जुनं घर तर आपण सर्वांनीच आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं असेल. तरी चला मित्रांनो, इथं मी हे पहा, हे खत टाकलेलं होतं आपल्या. आता ऊसाला आज खत टाकायचं आहे. ते खत टाकलेलं होतं इथं ह्या इकडच्या आपल्या शेजारच्या शेडमध्ये आहे. ते समोर दिसतंय ते शेड. तर आज तिथून काढून म्हणलं ऊसाला टाकावं आपलं खत, त्यासाठी आलतो इकडं. चला मित्रांनो, आता जायचं शेतामध्ये आणि खत ते टाकून सारं झालंय आता. हे पहा, आपली इथं अजून जशाच तसेच ते खड्डे ते खांदलेले पूर्ण आपण लोखंड ह्यातून काढून घेतलं होतं. गावातल्या घरी नेलेलं आहे तिकडं, तरी पण तिकडे बी काय अजून त्याला फिट करणं नाही झालेलं. तर गावातल्या घरीच राहतोय मी. आपल्याला एक रूम आहे तिथं बांधलेली. तर चला मित्रांनो, जातो शेतामध्ये आणि दाखवतो आज दिवसभर भराचं पूर्ण शूटिंग. आपण टाकलंय खत पूर्ण गाडीमध्ये निघालोय आता. तर चला दाखवतो तिथं गेल्यानंतर. मित्रांनो, आपण आता खत टाकायला चालू केलेलं आहे. तर हे दोन तीन खताचं मिक्स आहे. हे 10-26, 20-20-0-13, परत एक 24-24 एक खत आहे, पोटॅश आहे एक, युरिया आणि तसली एक 10 किलोची एक बॅग आहे. हे दोन चार खताचं मिक्स केलं आहे आणि टाकायला आता चालू केलेलं आहे खत. टाकून पाच सात काकऱ्या झाल्यात. तर चला आता आणि पावसामुळं काय केलं मित्रांनो, एका गोणीमध्ये भरून ठेवलं हे. मिक्स करताना काय दाखवलं नाही. पावसाची भीतीवरून आभाळ ते येतंय भरपूर. तर चला मित्रांनो, टाकीतो खत आता.
हे पण मित्रांनो, माझा पप्पा टाकले खत इथं. ऊसामध्ये खूप गवत झाले, ऊस वाढायला. हे पहा मित्रांनो, पप्पा खत टाकत टाकीत कडी जवळ आले. तर इथं मी बांधावर उभा राहिलो. हे इथं आपला हे पूर्ण ऊस. पप्पा ऊसाला टाकतात खत. हे पहा, बकेटीत घेऊन. आणि बांध आहे आपला, आपल्या वावराचा.
बघा ऊस कसा आहे, कमेंटद्वारे करा कळवा. हिरवा. हे पहा मित्रांनो, पप्पा एकूण बी कडीला आलं तर इथं आपली खताची गोणी आहे. पाऊस आला, भरायची गरज नाही लागत, त्याच्यामुळे भरून ठेवलेलं. तर इकडं आपल्या तुझे ऊसाच्या कडेला तुती तुती होती. इकडे इथं रेशमचे शेड आहे. हे इथं तुती कापली, हे इथं ती कापून गोळा केली आहे. हे इथं हिरवी हिरवी दिसते ती अजून कापून गेले तर. परत आता पप्पा खत भरायला लागले तर. पप्पा कसे कर थोडीशी कसं गुण राहिली आता. ह्या पूर्ण ह्यावड्या ऊसाला पुरते का नाही काम माहीत, मला तर पुरत नाही वाटत. हे पहा. पप्पांनी ते हाताला कडीला रुताव नाही मला मग धुडका बांधला. या लय वाढून तर राहतं ते असे रुतत नाही मग तसं धरल्यावर. आता भरली आहे, बकेट भरली. आता चालले पातला पात धरली, टाकते ऊसाला खत. बघा.